नमस्कार मित्रांनो, मी Mahesh Ahirrao माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत करतो. आपण आज 5 डिसेंबर 2024 जनार्दन स्वामी भुवनगिरी महाराज यांच्या या पर्वकालावरती इथे आपण आता आज ब्लॉग बनवण्यासाठी आलो आहोत. परमपूज्य श्री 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 1008 महामंडलेश्वर स्वामी शांतिगिरी महाराजांच्या उपस्थितीत हा प्रोग्राम, हा उत्साह सोहळा पार पडतोय. आजपासून पुढचे 8 दिवस हा प्रोग्राम चालू राहणार आहे. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या यूट्यूब चॅनलला सर्वांनी सबस्क्राईब करा, लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. जय बाबाजी.
जगद्गुरु जनार्दन स्वामी महाराज की, उत्तराधिकारी महामंडलेश्वर स्वामी शांतिगिरी महाराज की.
लवकर लवकर खाली बसा, बसा लवकर लवकर खाली बसा. सगळे खाली बसा. कलशवाले सुद्धा खाली बसा, खाली बसा लवकर. त्या रेलिंगच्या पुढे कोणीच येऊ नका. सगळे खाली बसा, रेलिंगच्या पाठीमागे बसून घ्या. बसा बसा, लवकर खाली बसा, खाली बसा, खाली बसा, खाली बसा, बसा बसा. चला सर्व महिला मंडळ येऊन बसा, येऊन बसा. जनार्दन नामाचा गजर करून बाबाजी शुभारंभ या ठिकाणी होतोय. व्यासपीठाचं प्रथम पूजन संपन्न होतंय. जनार्दन नामाचा क्रम आहे आणि व्यासपीठाचं पूजन करून बाबाजीचं शुभारंभ मंचावरती होईल. धन्यवाद.
ओम जनार्दनाय नमः. ओम जनार्दनाय नमः. ओम जनार्दनाय नमः.
लवकर खाली बसा, खाली बसा, खाली बसा, खाली बसा, बसा बसा. चला सर्व महिला मंडळ येऊन बसा, येऊन बसा. जनार्दन नामाचा गजर करून बाबाजीचं शुभारंभ या ठिकाणी होतंय. धन्यवाद. व्यासपीठाचं प्रथम पूजन संपन्न होतंय. जनार्दन नामाचा क्रम आहे आणि व्यासपीठाचं पूजन करून बाबाजीचं शुभारंभ मंचावरती होईल. धन्यवाद.
ओम जनार्दनाय नमः. ओम जनार्दनाय नमः. ओम जनार्दनाय नमः.
लवकर खाली बसा.
बघा मित्रांनो, खूप छान पद्धतीने असे नियोजन केलेलं आहे. आजपासून 12 डिसेंबरपर्यंत अनुष्ठान होत आहे ओझरला. आज पहिला दिवस 5 डिसेंबर 2024. आज मिरवणूक होती ओझरमध्ये. सप्तशृंगी माता की जय. जय बाबाजी. जय बाबाजी.
जगद्गुरु जनार्दन स्वामी बाबाजी महाराज यांचा शुभ अनुष्ठानाची समारंभ जनशांती धर्म सोहळा. जब तक रहे तब तक फुर्सत न होगी काम से, लेकिन कुछ समय ऐसा निकालो, प्यार करो श्री राम से, प्यार करो श्री बाबाजी से. आणि हे प्रेम करण्यासाठी, बाबाजींच्या चरणी आपली सेवा समर्पित करण्यासाठी भक्तीची दिव्य ज्योत घेऊन आपण सर्व आज या ठिकाणी उपस्थित आहात. कलश पूजन सोहळा संपन्न होईल. मी नम्र निवेदन करतो, ज्या भाविकांनी कलश घेतलेले आहेत त्यांनी जागेवर उभं राहा. कलश पूजनाचा सोहळा संपन्न होईल तोपर्यंत जगन्माता जगदंबे.
कलश पूजन व दीप प्रज्वलन सोबत या ठिकाणी होईल. सर्व संत महंतांच्या शुभ हस्ते या ठिकाणी दीप प्रज्वलन होईल. ही परमश्रद्धेय जयेश्वरजी महाराजांना विनंती करतो. माधवानंदजी महाराज.
आपण मग नक्की मध्ये बसले तुम्ही का बाहेर आहे?
सर्वांच्या करकमलाद्वारे दीप प्रज्वलन या ठिकाणी संपन्न होईल. दीप प्रज्वलनाचा, कलश पूजनाचा सोहळा या ठिकाणी संपन्न होईल. आई एक महत्वाचं स्तोत्र आहे. आई हे प्रत्येकासाठी एक वेगळं भावविश्व आहे आणि याच्यात आईचं, माऊलीचं कलश पूजनाद्वारे पूजन होतंय. या आदिशक्तीला जोरदार टाळ्या वाजवून आपण सर्वजण या ठिकाणी वंदन करूया आणि हे पूजन संपन्न होत असताना, दीप प्रज्वलन होत असताना जगन्माता जगदंबेला वंदन करू. धन्यवाद. ॐ श्री गणेशाय नमः. या देवी सर्वभूतेषु
चांदवडवरून गौरव भाऊ पण आलेले आहेत आज प्रोग्रामला. जय बाबाजी.
झाल्याबद्दल एकदा जोरदार टाळी वाजवून अभिनंदन आपण या ठिकाणी करू. मौन व्रताच्या प्रारंभाकडे या ठिकाणी जात असताना पवित्र कलश पूजनाने आपण आजच्या कार्यक्रमाचा प्रारंभ या ठिकाणी केलेला आहे. पवित्र कलश यानंतर इथे प्रस्थान करू आणि सद्गुरूंच्या
खूप छान पद्धतीने अशी महादेवाच्या पिंडीचं हे आयोजन केलेलं आहे इथे.
मौन व्रताच्या प्रारंभ
अजून काम चालू आहे.
बाबाजींचे अनेक
आज पहिला दिवस असल्यामुळे आणि नेमका रात्री पाऊस पण पडलाय खूप नाशिकमध्ये, तरी पण खूप छान असं नियोजन झालेलं आहे अनुष्ठानाचं. आजपासून आता 8 दिवस इथे प्रोग्राम उत्साह सोहळा हा पार पाडला जाणार आहे. ओम जनार्दनाय नमः.
गुरुवार 5 डिसेंबर 2024 ते गुरुवार 12 डिसेंबर 2024 पर्यंत हा जनशांती धर्म सोहळा चालू आहे, चालू झाला आहे आजपासून. पूर्ण भगव्या कलरचे फुगे बांधण्याचं काम चालू आहे इथे. ओम जनार्दनाय नमः.